आणि आताची महत्वाची बातमी, येवल्यामध्ये राष्ट्रवादीची स्वबळाची तयारी असल्याचं समीर भुजबळ यांनी म्हटलं आहे. येवल्यामध्ये भाजपसोबत युतीचा विचार आहे असं देखील समीर भुजबळ यांनी म्हटलं. शिवसेनेसोबत येवला, मनमाड, नांदगाव यामध्ये युती करणार नाही असं समीर भुजबळ यांनी जाहीर केलंय.
आता येवला आणि मध्ये जे आहे त्यात आम्ही स्वतः जे राष्ट्रवादी स्वबळावर सगळ्यांची तयारी आहे लढण्याची, परंतु काहींचं म्हणणं आहे की बाबा BJP बरोबर आलं तर आणखीन चांगलं एकत्रित राहणं आपल्याला सोयीचं राहील. तिथे काय तेवढी शिंदे गटाची तेवढी त्यांची काही ताकद नाही आहे आणि ते आमचे प्रतिस्पर्धी असल्यामुळे आम्ही काय त्यांच्याबरोबर आम्ही काही युती करू शकत नाही. आणि तसंच जे आहे मनमाड आणि नांदगावमध्ये सुद्धा ते आमचे विरोधक आहे, आम्ही त्यांचे विरोधक आहोत, तर आम्ही त्यांच्याबरोबर युती करायचा काही प्रश्नच येत नाही.
आणखी एक महत्वाची बातमी, प्रसाद लाड एमसीए कार्यालयामध्ये आता पोहोचले आहेत. अजिंक्य नाईक आणि जितेंद्र आव्हाड हे सुद्धा एमसीए कार्यालयामध्ये दाखल झालेत. एमसीए अध्यक्ष दालनामध्ये अजिंक्य नाईक, प्रसाद लाड यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. उमेदवारी मागे घेण्यासाठी शेवटची काही मिनिटं आता शिल्लक आहेत. प्रसाद लाड आणि जितेंद्र आव्हाड या दोघांनीही अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला आहे. आणखी एक महत्वाची बातमी, डायना एडलजी यांनी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाचा अर्ज मागे घेतलेला आहे. आताची महत्वाची बातमी, डायना एडलजी यांनी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाचा दोन्ही अर्ज मागे घेतले. ते एमसीए निवडणुकीसंदर्भातली आणखी एक महत्वाची अपडेट, आव्हाड मिलिंद नार्वेकर यांनी निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी वेळ वाढवून देण्याची मागणी करण्यात आली आहे. अध्यक्षपदाबाबत अद्याप कोर्टाचा निर्णय न आल्यामुळे ही विनंती करण्यात आली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी वेळ वाढवून देण्यासाठी नकार दिलाय. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी दिनेश दुखंडे यांच्याकडनं. दिनेशजी, एमसीए निवडणुकीसंदर्भातली सगळ्यात मोठी बातमी आहे की वेळ वाढवून देण्याची मागणी जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे, मिलिंद नार्वेकर यांनी केली आहे. एकूणच काय या सगळ्यातलं राजकारण आणि निवडणुकी संदर्भातली आणखी अपडेट काय?
बघा, मुंबई क्रिकेट संघटनेची निवडणूक अत्यंत रंगतदार अशा अवस्थेत आलेली आहे. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी शेवटची 15 मिनिटं शिल्लक आहेत. अजिंक्य नाईक जे मावळते अध्यक्ष आहेत त्यांच्या उमेदवारीला त्यांचे प्रतिस्पर्धी जे या स्पर्धेत आहेत शहा आलम यांनी न्यायालयात आव्हान दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की नियमांचा भंग करून अजिंक्य नाईक या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. न्यायालयानं त्यांचं म्हणणं आज ऐकून घेतलेलं आहे, पण न्यायालयानं त्यांच्या याचिकेवर निर्णय दिलेला नाहीये. तो निर्णय उद्या दिला जाईल. दरम्यान MCA मधल्या उमेदवारांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे आज अर्ज मागे घेण्याची मुदत आहे ती वाढवून मागितली होती, पण निवडणूक
जी नक्कीच वेळ वाढवून देण्यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांनी नकार दिलेला आहे. उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी वेळ वाढवून देण्याची विनंती यामध्ये करण्यात आली होती. तर एमसीए कार्यकारिणीच्या निवडणुकीमध्ये आणखी हालचाल वाढली आहे. अजिंक्य नाईक, जितेंद्र आव्हाड एमसीए कार्यालयामध्ये, प्रसाद लाड हे देखील आता एमसीए कार्यालयामध्ये दाखल झालेत आणि सध्या त्यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. कोल्हापूरच्या चंदगड नगरपंचायतीसाठी एक नवं समीकरण समोर येत आहे. चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येत आहेत. यामध्ये अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवणार आहेत. मुश्रीफांच्या मध्यस्थीने दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस इथे एकत्र निवडणूक लढवणार आहे.
दोघांची आणि दोन पक्षाच्या वेगवेगळ्या मध्ये जरी असले तरी पूर्वाश्रमीचे ते एकत्र सगळे कार्यकर्ते आहेत. आणि मला आज मनापासून आनंद आहे की कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी वाढवलेली संघटना आज या निमित्ताने एकत्र येते आणि भविष्यात सुद्धा ती एकत्र राहील अशी मी काळ भैरवाकडे प्रार्थना करतो.
पार्थ पवार जमीन व्यवहार प्रकरणामध्ये शीतल तेजवानीचा अर्ज जमिनीचा व्यवहार रद्द करण्यासाठी वकिलांमार्फत हा अर्ज करण्यात आलाय. दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये हा अर्ज आता दाखल करण्यात आला आहे. ऊस दर आणि थकीत एफआरपीच्या मुद्द्यावरून कोल्हापुरात शेतकरी संघटना आक्रमक झाल्या. शेतकऱ्यांचा प्रादेशिक साखर सह संचालक कार्यालयावर मोर्चा. मोर्चामधील आंदोलकांनी साखर सह संचालक कार्यालयाच्या गेट बाहेर ठिय्या आंदोलन केलं आहे. सहसंचालक कार्यालयाकडून 4 दिवसांपासून दखल घेतली जात नसल्यामुळे आंदोलक आक्रमक झाले.
तुम्हाला सगळ्यांनी विनंती आहे, जोपर्यंत
तर मुंबईमध्ये मनसेला निवडणूक अधिकाऱ्यांच्या अंगावर मतदार यादी फेकली. दुबार मतदारांच्या मुद्द्यावरून मनसे आक्रमक झाली आहे. मतदार यादीमधील घोळामुळे मनसेनं अधिकाऱ्यांवरच यादी फेकली.
हे सर्व चेंजेस झाला पाहिजे चारकोप विधानसभेमध्ये. तुम्हाला सांगतो, स्पष्ट सांगतो साहेब, मराठी भाषेचा अपमान आम्ही सहन करणार नाही महाराष्ट्रामध्ये. गुजराती भाषा, जे तमिळ भाषा आणि जे ओडिसा भाषा.